आज आपण बनवतोय तिळगुळाचे लाडू. अगदी झटपट बनणारे, tondat taktach virghalnare हे तिळगुळाचे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही खावेत आणि त्यांना ते नक्कीच आवडावे. तर हे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई गरम करून घेतली. गॅस ह्या स्टेजला आपला मंदच हवा, स्लोच फ्लेमवर हवा. आपण इथं गावरान तीळ घेतलेत कढईत भाजायला आणि हे तीळ आपल्याला अधूनमधून परतत परतत व्यवस्थित असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. इथं मी एक वाटी तीळ घेतलेत. वजनी म्हणाल तर हे दीडशे ग्रॅम आहे. असे हे तिळगुळाचे लाडू अगदी पंधरा दिवस आधी जरी संक्रांतीच्या तुम्ही करून ठेवले तरी ते जसेच्या तसे छान राहतात. कढईतले तीळ इथं खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता आपण ते एखाद्या डिश किंवा भांड्यात काढून घ्यायचे आहेत, जसे की मी इथं काढून घेत आहे. आणि आता आपण लाडवासाठीचा गूळ वितळवायला कढईत घेत आहोत. कढईतला गूळ वितळवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. तर हा गूळ वितळवण्यासाठी आपण गुळामध्ये एक दोन चमचे पाणी घालून घेतलं. इथं तुम्ही बघू शकता, हे पाणी आपल्याला गुळाचे खडे वितळवायला मदत करतं. तर अधूनमधून चमच्याने किंवा झाऱ्याने असं परतत परतत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून गूळ लवकर वितळायला आपल्याला मदत होणार. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, गूळ आपला पाणी जास्त सोडायला लागलेला आहे. इथं आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. ह्या स्टेजला आपण कंटिन्युअस ढवळत राहायचं आहे हे मिश्रण. आणि ह्यामध्ये आता आपण एक चमचाभर तूप घालून घेणार आहोत. यात गूळ आणि तुपाचं कॉम्बिनेशन कधीही पौष्टिक तर राहतच, त्याचबरोबर ते तितकंच रुचकर बनतं. हे तिळाचे लाडू बनवताना इथं आपण कोणत्याही प्रकारचं हाताला चटके बसण्याचं किंवा पाक करण्याचं टेन्शन न घेता हे लाडू सहज झटपट सोप्या पद्धतीने बनतात. तुम्ही आधी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत आलाच आहात आणि पुढेही बघा. अजिबात लाडू बांधताना कुठेही हाताला चटके बसत नाहीत. मी इथं पाक बनवलेला नाहीये, गूळ फक्त वितळवून घेतलाय. तर अजिबात लाडू ब- बिघडत नाहीत, अगदी व्यवस्थित बांधता येतो हा लाडू. तर तीळ थोडेसे गार झाल्यानंतर इथं पूर्ण आपला गूळ वितळवल्यानंतर मी हे भाजलेल्या तीळ ह्या गुळाच्या मिश्रणात मिक्स करून घेतलंय आणि गूळ तिळात व्यवस्थित मिक्स व्हावेत म्हणून आपल्याला ते चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि थोडा वेळ एक वीस मिनिटं ते अर्धा तास हे गार होऊन द्यायचं आहे. तर गार झालेलं मिश्रण मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. चला तर आपण लाडू वळायला घेऊया.
व्हिडिओत तुम्ही बघतच असाल, अगदी सहज हे लाडू वळले जातात. कुठेही हाताला चटका बसलाय किंवा पा पाक पुढे गेलाय, कडक झालाय असं काही नाही. पूर्ण गार झाल्यानंतर सुद्धा हे लाडू सहज वळले जातात. अगदी एका हाताने वळले जातात. दुसरा हात आकार देण्यापुरता लावला नाही लावला तरी चालतो. बघा तुम्ही किती छान लाडू हे वळले जात आहात. संक्रांतीत आपल्या गल्लीतली किंवा कॉलनीतली लहान मुलं तिळगुळ वाटायला येतात, तेव्हा हा छोटासा लाडू त्यांच्या छोट्याशा हातावर तुम्ही नक्की देऊन बघा, खूप खुश होतात मुलं. अगदी नेहमीचेच आपले साधे तिळगुळ देण्यापेक्षा हे झटपट बनणारे, tondat taktach virghalnare, चटका न बसता बांधलेले लाडू तुम्ही करून बघा, खाऊन बघा, नक्की आवडतील तुम्हाला. हे लाडू बनवण्यासाठी तीळ मी एक वाटी म्हणजेच दीडशे ग्रॅम आणि तेवढाच गूळ म्हणजे दीडशे ग्रॅम गूळ घेतलेला. तुम्ही अगदी किंचित थोडा कमी घेतला तरी चालतील. आणि फक्त दोन चमचे तूप, म्हणजे अगदी कमीत कमी साहित्यात म्हणजेच तीनच साहित्यात मी हे लाडू बनवलेले आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसहित.